आपल्या एक्साईज डिपार्टमेंटची परवानगी लागेल. उद्याच आमची कॅबिनेट आहे. उद्या मी काही एक्साईजच्या संदर्भातले विषय घेण्याच्या बद्दलची विनंती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना केलेली आहे. कदाचित उद्या काही विषय येतील, त्यावेळेस पण मी हा विषय तिथं काढीन. दोन पिकांच्या पासून किंवा तत्सम पिकांच्या पासून इथेनॉल तयार करण्याच्यासाठीचा प्रस्ताव हा साखर कारखाना संघाने आणि विस्माने आमच्याकडे सादर केलेला आहे आणि त्या प्रस्तावाला माझा प्रयत्न आहे की 30 जूनच्या आत त्याला कशी मला परवानगी देता येईल ह्याबद्दलचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं साखर कारखाने हे जास्त दिवस त्यांची डिस्लरी चालेल आणि डिस्लरी जास्त दिवस चालल्यानंतर काहींनी तर नुसतंच ज्यूस इथेनॉल केले, त्यांच्याकडे साखर करायची हेच नाही आहे, मशिनरीच तिथे बसवली नाही, कारण मध्ये प्रोत्साहन केंद्र सरकारने दिलेलं आहे. अशा पद्धतीनं इथं ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आम्हाला पण ह्या धंद्यातली बारकाईने माहिती असल्यामुळं आणि सुदैवाने आम्ही तिथं सरकारमध्ये काम करत असल्यामुळं जिथं जिथं शेतकऱ्यांना, माझ्या बळीराजाला, माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला आमच्या सहकारी साखर कारखाने, खाजगी कारखान्यांना मदत करता येईल ती ती मदत केली जाईल. हे केल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाहीये. आजही काही कारखाने येतात, दादा सहकार मंत्र्यांना सांगा आमची 5,000ची कॅपॅसिटी 10,000 करा. सहकार मंत्री आता सध्या कुणाची कॅपॅसिटी वाढू नका. पहिल्यांदा AIचा वापर करून, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण टनेज वाढूया, आपण त्याच्यामध्ये यील्ड कसं वाढेल ते त्या ठिकाणी पाहूया. हे पण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. सोलर पंपाच्या बद्दल मगाशी प्रश्न विचारले. खरं तर राज्य सरकारने धोरण स्वीकारलेले 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, त्याला मोफत वीज आम्ही देतोय. तुमचे पैसे 20,000 कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं दरवर्षी आम्ही महावितरणला भरतोय. पण आता इथून पुढे शेतकऱ्यांना वीज देताना ती सोलरवर द्यायची. काही माझ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा आम्ही कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत असतील तर आम्हाला प्राधान्य द्या. जरूर ऊर्जा खातं एक देवेंद्रजींच्याकडेच आहे, त्याबद्दल पण आपल्याला मार्ग काढता येईल. कारण ऊस उत्पादक शेतकरी हा वेगवेगळ्या प्रकारे राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये GSTच्या रूपाने, वेगवेगळ्या कराच्या रूपाने त्या बाबतीमध्ये कर देत असतो. म्हणजे साखरेला जसा 5%, 2.5% केंद्राला जातात, 2.5% आपल्या राज्याला राहतात, तशा प्रकारे एक्साईज आणि बाकीच्या पण तत्सम गोष्टी आहेत. त्याकरता आम्ही जरूर तो पण विचार करू. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या साखर कारखान्यांना, खाजगी किंवा सहकारी, तुम्ही तुमच्या बेणे प्लॉटवर पहिल्यांदा हे AIचा वापर करा.
तुम्ही ज्यावेळेस कृषी विज्ञान केंद्र बारामतीला जाऊन पाहता, आता राज्य सरकार राज्यामध्ये VSIचे जे जे प्लॉट आहेत, मग तो आमच्या जालन्याला असेल किंवा नागपूरला असेल, पुण्यामध्ये आहेत, अशा वेगवेगळ्या भागामध्ये आहेत, तिथं 100% AIचा वापर करण्याचा निर्णय हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने घेतलेला आहे. तसंच मी इथं कृषी मंत्री आहे, कृषी मंत्री आपण लवकरच बैठक बोलवा आणि आपली सर्व कृषी विद्यापीठं चारी तिथं जमीन आपल्याकडे आहे, त्यांना 100-100 एकराचे प्लॉट हे AIचे घ्यायला सांगा. तिथल्या भौगोलिक परिस्थिती बघून कुठली व्हरायटी घ्यायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे ते तज्ज्ञ लोक आपल्याला सांगतील. कुठली जमीन कसली असल्यानंतर चोपण जमिनीवर कुठलं घ्यावं, मुरबाड जमिनीवर कुठलं घ्यावं, काळवटीवर कुठलं घ्यावं, ते सगळं आपल्याला मिळेल, ते काही अडचण राहणार नाही. पण त्याचबरोबर KVK हे केंद्र सरकार मदत करत असतं, आपण पण त्या बाबतीमध्ये KVKंना पण आव्हान करू आणि त्यांच्याकडे पण त्यांच्या क्षेत्राच्या काही टक्के हे AIचा वापर हा ऊसाच्या करता कसा करता येईल त्याकरता त्यांना प्रोत्साहित आपण करू. माझी तुम्हाला विनंती आहे, जे फ्लोनी पाणी देतात त्यांनी ह्याचा वापर करू नका. महाराष्ट्रात ज्या माझ्या शेतकऱ्याच्याकडं ठिबक आहे त्यांनीच ह्याचा वापर केला पाहिजे, तरच त्याच्यातनं रिझल्ट निघणार आहेत. आपल्याकडं पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्यांदा त्यांना आपण विश्वासात घेऊन त्यांना ते करायला भाग पाडू, तरच आपल्याला रिझल्ट्स मिळतील. रिझल्ट मिळाले तरच माझा शेतकरी पुढच्या वेळेस तिकडं झुकेल. मगाशी सहकार मंत्री आणि इथं सहकार आयुक्त आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे की पीक कर्ज देत असताना ही गोष्ट करायची असेल आणि त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ठिबक असेल तर आम्ही 0% व्याजाने त्यांना 10,000 रुपये हेक्टरी देणार आहोत ह्या ॲडिशनलच्या कामाच्या करता. त्यामध्ये त्यांनी वेळेत परतफेड केली तरच 0% व्याज, परतफेड नाही केली तर 12% व्याज. त्याच्यामुळं जे शेतकरी कष्टाळू आहेत, जे शेतकरी मनापासून शेतीमध्ये लक्ष देतात, तशा पद्धतीच्या शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. आता तरुण पिढी खूप चांगल्या प्रकारे शेती करायला लागलेली आहे आणि ते पण ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतात. त्याच्यामध्ये त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून हे सगळं करत असताना त्या ठिबकवाल्या शेतकऱ्याकडं 12 महिने पुरेल असं पाणी पाहिजे, नाहीतर ते मशीन सांगायचं पाणी द्या आणि म्हणायचं माझी विहीर आटली, आटली चालणार नाही, पाटली चालणार नाही. त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की तुमच्या प्रत्येकाच्या विहिरीला किंवा डॅमवर तुमचं असेल, बॅकवॉटरवर असेल, लिफ्टवर असेल किंवा आमच्या टेंभू ताकारी म्हैसाळ किंवा उरमोडी जिये काठापूर, विष्णुपुरी, आमचं पुरंदर, जनाई श्रीसाई, ज्या काही उपसा सिंचन योजना महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेल्या आहेत किंवा तिथं काही भागामध्ये आमचे वेगवेगळे बॅरेजेस आहेत, गोदाव काठाला आहे, तापी खोऱ्यात, तापीमध्ये, आमच्या मांजऱ्यामध्ये आहेत, त्या त्या ठिकाणी लोकांनी ह्या सगळ्याचा त्यांचा असणाऱ्या शेततळ्याचा वापर करून, कारण त्यांनी सांगितल्यावर तिथं तेवढे तास पंप चालूच राहायला पाहिजे. हे पण गोष्ट सगळ्या माझ्या साखर कारखान्याच्या सहकारी मित्रांनी आणि माझ्या शेतकरी बांधवांनी, संचालक बोर्डांनी ह्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये सोलरला मी सांगितलं, त्याला आम्ही प्राधान्य देऊ. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण जे काही करतोय, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने त्याबद्दलचा निर्णय मगाशी घेतलेला आहे, कदाचित साहेब त्याच्याबद्दल सांगतील. एकूण खर्च प्रति हेक्टरी ठिबक सोडून, ठिबक आम्ही त्याचा आहे हे गृहीत धरून एकूण प्रति हेक्टरी खर्च 25,000 रुपये, त्याच्यामध्ये साधारण 37% खर्च आम्ही VSIला विनंती केलेली आहे की हे एक उत्पादकांचं काम आहे आणि म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये 37% रक्कम द्या, म्हणजे 25,000 हेक्टरामधली 9,250 VSI देईल. कारखान्यांनी पुढाकार घेऊन 6,750 ही रक्कम हेक्टरी द्यावी आणि शेतकऱ्यांनी 9,000 रुपये हेक्टरी द्यावी. शेतकऱ्यांच्या करता मी मगाशीच सांगितलं, आत्ता तशा प्रकारचे आदेश सहकार आयुक्तांना सहकार मंत्र्यांनी मी काढायला सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे ती अडचण तुम्हाला येणार नाही, तिथं तुम्हाला दिलं जाईल. आज इथं कोल्हापूर जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत, इथं सांगली जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत, सातारा जिल्हा बँकेचे चेअरमन समोर बसलेले मी खासदारांना बघतोय. इथं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये पण आमचं थोडंफार ऐकलं जातं, त्याच्यामुळं ते पण ऐकतील. सध्या ते बोर्ड आमचं अभ्यास दौऱ्यावर गेले युरोपला अभ्यास करायला शेतीचा, त्यांना परवानगी दिलेली आहे सहकार खात्याने, त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी करता ह्या बँकांची जी नावं घेतली त्या बँकांनी पण आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनीच जवळपास 24-25 नफ्यामध्ये आम्ही वाटणी केली, त्याच्यात 3 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. प्रति शेतकरी 10,000 रुपये प्रमाणे 3,000 शेतकऱ्यांना त्याचा लाभ देण्याचं आमचं ठरलेलं आहे. ते सूत्र कसं बसवायचं ते मी दिगंबर दुर्गाडे, सुनील चांदरे किंवा आमचे देसाई PDCC बँकेचे CEO आम्ही बसून ते करू. मुश्रीफ साहेब, तुमच्या इथली भौगोलिक परिस्थिती मगाशी सतेज पाटलांशी बोललो, आवाडे साहेबांशी बोललो, तेव्हा तिथं थोडी वेगळी आहे, तिथं पाऊस जास्त पडतो, त्याच्यामुळं तुम्ही त्या अँगलनी कोल्हापूर जिल्हा बँकेचे प्रमुख म्हणून विचार करावा अशा पद्धत. आणि ज्या राज्यातल्या चांगल्या बँका आहेत ते सगळे ह्याबद्दलचा विचार करतील, ह्याबद्दलची पण खात्री मी माझ्या शेतकऱ्यांना देतो. आणि प्रति एकर खर्च काढला तर एकरी 10,000 रुपये खर्च आहे. VSI त्याच्यातले 3,700 देणार आहे, 2,700 कारखाना आणि शेतकरी 3,600. त्यांचे कसे उपलब्ध करायचं ते सांगितलेलं आहे. मगाशी अनास्करांनी कारखान्याच्या बद्दल पण माहिती दिलेली आहे. ज्या कारखान्यांना केन डेव्हलपमेंट ऑफिसरला, शेतकी अधिकाऱ्याला माहिती आहे की हा शेतकरी कष्टाळू आहे आणि तो निश्चितपणे ते यशस्वी करून दाखवेल. जसं मगाशी बोलत असताना आमच्या वेगवेगळ्या मान्यवरांनी, मग माने असतील किंवा इतर सगळे माझे सहकारी असतील, त्यांनी सगळ्यांनी अतिशय उत्तम पद्धतीचं टनेज हे काढून दाखवलेलं आहे. हे पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावी अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. एकंदरीतच हे सगळा कार्यक्रम राबवला की साधारण दरवर्षी त्यांना 4,000 रुपये प्रति एकर हा खर्च येणार आहे, 4,000 रुपये. आणि 4,000 रुपये खर्च म्हटल्यानंतर साधारण 1-1.5 टन ऊसाची रक्कम ही त्याला द्यावी लागेल. पहिल्यांदा हे केल्यानंतर 7 वर्ष हे टिकणार आहे आणि 7 वर्ष ते हार्डवेअर कोणताही खर्च तुम्हाला करावा लागणार नाही. 7 वर्षानंतर एक मात्र खर्च दरवर्षी 4,000 रुपये आहे, ते तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ती वॉरंटी वगैरे बाकीचं सगळं दिलेलं आहे. आणि 7 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला 2,500 रुपये म्हणजेच हेक्टरी म्हणजे प्रति एकरी 1,000 रुपये दरवर्षी खर्च होईल, तो फार कमी आहे. आणि एकदा शेतकऱ्याला गोडी लागली की खरोखरीच त्याच्यामध्ये टनेज वाढतं, रिकव्हरी वाढते. रिकव्हरी वाढल्यावर पण माझ्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांचाही फायदा होणार आहे, कारण त्यांची FRP वाढणार आहे. मगाशी FRP आणि MSP बद्दल पण थोडासा सुतोवाच हर्षवर्धनजींनी केलेला आहे, ती पण बोलण्याची गरज आहे. कारण MSP 31 रुपये होती, आता साखर 37 रुपये चाललेली आहे. परंतु MSP 40 रुपये केल्याशिवाय खऱ्या अर्थाने ही इंडस्ट्री टिकाव धरू शकणार नाही, ही पण फॅक्ट आहे. त्याबद्दल पाठपुरावा करण्याचं काम राज्याचं सरकार, राज्याचं कृषी विभाग आणि आम्ही सगळेजण निश्चितपणे करू, ही पण बाब लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये आम्ही गावोगावच्या सहाय्यक कृषी अधिकाऱ्याला इन्व्हॉल्व करतोय.
आम्ही सहाय्यक कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकाऱ्याला तो रिपोर्ट करेल, तालुका कृषी अधिकारी जिल्हा कृषी अधिकाऱ्याला रिपोर्ट करेल.